चला तर आज आम्ही लागलेलो आहोत सकाळ सकाळी कामाला. तर आज पती पत्नीची जोडी आहे खूप छान. तर आज दोघं मिळून आम्ही कामच काम करणार आहोत. तर तुम्हाला काय सांगणार, तर माहिती आहे का, माझ्या दुकानाजवळ जी मी वायर लावलेली आहे लाईटीची, ती मी घरून आणलेली आहे, कारण माझं स्वतःचं दुकान नाही आहे, ते दुसऱ्याचं आहे. तर जी लाईन आहे ना ती मी घरूनच आणलेली आहे. माझं आहे तिकडे लास्ट नंबर छोटंसं घर, सर्वात छोटं घर आहे ते माझं आहे. तर ती वायर आहे ना ती पडलेली आहे. तर इकडे येतात गुरं वगैरे, त्याच्यामुळे ती वायर खाली पडलेली आहे. तर आज म्हटलं तिचंच काम करून घेऊया. तर तिथे छान अशी आकडी लावून घेतली आणि मग तिचं काम केलं आणि मग आम्ही घरी आलेलो आहोत. तर इकडे पाहताय माझ्या आवारामध्ये ना छान असं आंब्याचं झाड आहे आणि त्याच्या बुंदामध्येच घुशीने पूर्ण झाडाची वाट लावलेली आहे. ते पाहू शकता इथे आहे छान मोगऱ्याची झाडं वगैरे आणि खूप दोन अशी मोठी मोठी बिलं पाडलेली आहेत. तर मी जी झाडं आणलेली होती 8 दिवसापूर्वी पाण्यामध्ये ठेवलेली, तर ती पण मला लावायला काही वेळ मिळालंच नाही. तर म्हटलं आज ते सुद्धा काम करू. तर तीच खरं म्हणजे झाडं लावण्यासाठी आलो आवारामध्ये. तर इकडे पाहिलं तर खूप मोठं बिल पडलेलं होतं. तर म्हटलं मिस्टरांना म्हटलं पहिलं तेच करूया. <coughs> तर पहिलंच तेच काम करायला घेतलेलं आहे आम्ही. तर ना आता थंडी चालू झालेली आहे आणि घुशी ना खूपच त्रास देतात झाडांना. तर इकडे अबोलीसुद्धा खूप छान झालेली होती, पण झाडांची पूर्ण वाट लागलेली आहे आमच्या. तर चला आता माझे मिस्टर आणि मी मिळून सगळं काम करणार आहोत इथलं. पाहू शकताय मिस्टर माझे तिथे पारे घेऊन बिल बुजवण्याचं काम करतात आणि इकडे छान अशा आता आपण झाडांसाठी आळ्या बनवणार आहोत. तर माझे मिस्टर कामाला लागलेले आहेत आणि खूप छान अशा आळ्या बनवून देतात मला. आणि मग आपण साईडून कपडा वगैरे लावू, कारण आमच्या इकडे आहेत कोंबड्या खूप, त्या खूपच त्रास देतात. चला ही झाडं आहेत वांग्याची आणि मिरचीची. तर तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलंच असणार मी झाडं आणलेली. तर ही झाडं पाण्यामध्ये ठेवली होती, तर आहेत चांगली. तर लावून तर पाहूया, जगली तर ठीक आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी मागे झाडं लावलेली ती खूप छान जगली आणि त्याच्यावरची वांगीसुद्धा खायला मिळाली. तर आता ही मी झाडं लावून घेणार आहे छान अशी. तर दोन आल्या बनवलेल्या आहेत मी, एक आली मिरचीसाठी आणि एक आली बनवलेली आहे वांग्यासाठी. तर चला आता फटाफट झाडं लावून घेते खूप छान. तर ही शेती जी दिसते मागे ती माझी काही स्वतःची शेती नाही आहे, माझ्या चुलत सासऱ्याची शेती आहे. ती लोकं लावत नाही, त्याच्यामुळे आम्हाला यूज करण्यासाठीच आहे ती, कारण म्हणजे आमची त्यांची जमीन मिक्सच आहे, त्याच्यामुळे आमच्या जागेमध्ये आम्ही घर बांधलेलं आहे. तर तिकडे आहे पूर्ण मोकळी जमीन. तर माझी सासूबाई शेती म्हणजे वाल वगैरे करतात, तर माझ्या चुलत सासऱ्यांची आहे, तर आम्ही यूज करतो पाठीमागची. आणि इकडे झाडं जी मी लावते ती तो पूर्ण आवार आमचाच आहे. तर काय आहे, तिकडची शेतीसुद्धा थोडी वापरायला मिळते आम्हाला. तर चुलत सासऱ्यांचीच आहे, काही इतकी लोकांची नाही आहे, पण आमची स्वतःची नाही आहे. तर चला आता खूप छान अशी मी झाडं लावून घेणार आहे. तर ना झाडं लावण्याची मला तर खूपच आवड आहे. माझे मिस्टर म्हणत असतात झाडं आणते आणि अशीच ठेवून देते, पण काय आहे कधी कधी वेळ मिळतो, कधी कधी नाही मिळत. तर मग मला तर खूप आवड आहे झाडं लावण्याची. तुम्ही तर पाहिलं माझ्या आवारामध्ये कोणती कोणती झाडं तुम्हाला दाखवलेली आहेत मी. <coughs> फलांचीसुद्धा खूप झाडं आहेत माझ्या आवारामध्ये. प्रत्येक सीझनला मी प्रत्येक फलाचं झाड तुम्हाला दाखवत असते. तर अशा प्रकारे मी झाडं लावलेली आहेत. तर टमाटरची झाडं माझ्याकडे दोनच आहेत, तीसुद्धा आमच्या आवारामध्ये स्वतःहून झालेली आहेत, तर तीसुद्धा मी तिथे लावलेली आहेत. तर पाहूया आपण झाडं कशी होणार आहेत. मी खत आणणार आहे, कारण ही झाडं मी 4-5 दिवस झाले, म्हणजे 8 दिवस झाले म्हणायला हरकत नाही, पाण्यामध्ये ठेवलेली. तर म्हटलं पहिलं एक खत थोडंसं टाकून पाहू. तर मी माझ्या मिस्टरांना म्हणाली थोडंसं आपण खत आणूया. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा मला. हा आहे जो झाड गोल वांग्याचा, मी आता 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकलं होतं, तर तो झाड आहे, तो छान वांगी दिली त्यानेसुद्धा मला. <clears throat> तर चला काम सगळं झालेलं आहे माझं झाडांचं. आणि इकडे हा आहे माझा आवार, पाहू शकताय, तुम्हाला तर माहितीच आहे माझा आवार. इकडे आहे नारली, इकडे आहे चिकू, झाडच झाडं, खूप छान. चला भेटू आपण नेक्स्ट.